शक्तीपीठ महामार्गाचा युटिलिटी शिफ्टिंगचा सर्वे करायला आलो होतो. तर आम्ही कागल तालुक्यामध्ये, म्हणजे कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यामध्ये असताना इथे माझे माणसं सर्वे करत होते. त्यासाठी मला या कागल तालुक्यातल्या ग्रामस्थांनी आम्हाला इथे बोलावलं आणि सांगितले की हा शक्तीपीठ रद्द झालेला आहे, तुम्ही इथून सर्वे करू नका. त्यामुळे आम्ही इथून आता सर्वे बंद करतोय. म्हणजे आज आता जेवढे कोल्हापूर जिल्ह्यात होते आम्ही ते बंद करतोय आणि आम्ही इथून परत जातोय. याच्या पुढे कोणी सर्वे करणार नाही.
परत येणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा, सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा. शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.